पुण्यासारख्या एका कॉलेजमध्ये एक 14वीला BScला असणारं पोरग गावाच्या एका खेड्यातून पुण्याला आलं. आईचं स्वप्न होतं की माझं पोरग इंजिनियर होईल, बापाचं स्वप्न होतं पोरग इंजिनियर होईल. पोरग प्रचंड हुशार, 90% त्या पोराला 12वीला पडलेले होते. उच्च शिक्षण घेईल म्हणून आई बाप कष्ट करायचे आणि पोराला पैसे पाठवायचे. पोरगाचं BSc first year BSc झालं, सेकंड इयरला BSc करत असताना त्या पोराचं एका मुलीवरती प्रेम जडलं. 6 महिने ते दोघं प्रेमामध्ये होते आणि अचानक 6 महिन्यानंतर ती जी प्रेयसी आहे ती त्या पोराला म्हणाली का मी इथून पुढे तुला साथ देऊ शकत नाही, तू तुझ्या मार्गावरती एकटा जा. आणि गावाखेड्यातून आलेलं पोरग, आई बापाची सगळं स्वप्न त्या पोराच्या उराशी होते, पण पोरगा प्रेमामध्ये एवढं काही बुडालं होतं की पोराचे विचार करण्याची जी दृष्टी आहे तीच संपून गेली होती. कारण काय माहित आहे की पोरानं फक्त इतिहास वाचला होता, पोरानं फक्त BScचा जो आपला अभ्यासक्रम आहे तोच वाचला होता. पोरानं जो इतिहास वाचला तो फक्त ज्यावेळेस तो 9वी 10वीला होता त्यावेळेस पासिंग होण्यापुरताच वाचला होता. त्या पोरानं पुढे जाऊन सायन्स साईड घेतली, अभ्यास तो करायचा, प्रचंड अभ्यास करायचा, पण कोणता? जो परीक्षेला विचारला गेलाय ना त्याचाच तो अभ्यास करायचा. तो अभ्यासक्रमाच्या व्यतिरिक्त पुस्तक वाचायलाच तयार नव्हता. 90% असणारा हा पोरगा पोरीच्या प्रेमापायी विष घेतो आणि स्वतःचं आयुष्य बर्बाद करून घेतो. कुठल्या तरुणाईकडून आपण चाललोय? एका पोरीसाठी जर आमची पोरं आत्महत्या करत असतील तर अशा पोराने छत्रपती शिवराय का वाचला नाही? जर छत्रपती शिवराय वाचला असता तर त्याला कळलं असतं, अरे आपलं जे आयुष्य आहे ना ते आयुष्य आपल्या आईसाठी असतं, आईचं जे ध्येय आहे ना त्या ध्येयासाठी आपल्याला लढायचं असतं. अरे आपल्या आईच्या ध्येयासाठी स्वतःचं स्वराज्य निर्माण केलेला छत्रपती शिवाजी महाराज आपल्याला कळला का? नाही कळला. महापुरुषांचे विचार कशासाठी आहेत ते तुम्हाला पोरांनो आता कळणार नाहीत, पण ज्या वेळेस आपल्यावरती वेळ येते, आपले विचार करण्याची दारं बंद होली जातात, त्यावेळेस आपल्याला कळतं, अरे छत्रपती शिवरायांचा इतिहास काय सांगतो. इथं परकीय सत्ता येत होत्या, परकीय सत्ता विरोधात लढत होत्या, आदिलशाही असेल, निजामशाही असेल, या सत्ता एकत्र येत होत्या, शिवरायांच्या विरोधात लढत होत्या. पण घाबरून मागं सरायचं नसतं, तर थेटपणाने लढायचं असतं. हे जर त्या पोरानं इतिहास वाचला असताना तर त्या पोरानं आत्महत्या केली नसती. म्हणून महापुरुषांचे विचार आमच्यासाठी महत्वाचे आहेत.